खदान पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या व्हीएचबी कॉलनीमध्ये आज सकाळी एका घरात चोरीची घटना घडली आहे. घरातील सर्व सदस्य लग्नासाठी अमरावतीला गेले होते. चोरट्यांनी याच संधीचा फायदा घेत घरात प्रवेश करून लाखो रुपयांचे सोने चांदीचे दागिने चोरून नेले आहेत. अकोला शहरात चोरट्यांनी उच्छाद मांडला असून या चोरट्यांनी पोलिसांसमोर चोऱ्या करून जणू आव्हानच उभे केले आहे. प्रत्येक दिवशी एक ना एक चोरी होतच आहे. त्यात अजून एका चोरीच्या घटनेने भर पाडली आहे. खदान पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या व्हीएचबी कॉलनीमध्ये रिटायर कृषी अधिकारी घावट हे आपल्या परिवारासोबत राहतात. घावट हे आपल्या नातेवाईकांकडे लग्नाला गेले होते. याच संधीचा फायदा घेऊन रविवारी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घराच्या कडी कुंडा तोडून आत प्रवेश केला व घरातील सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम असा लाखोंचा ऐवज घेऊन हे चोरटे पसार झाले. सकाळी जेव्हा घावट यांच्या भाडेकरूंना ही बाब लक्षात आली असता त्यांनी भ्रमणध्वनीद्वारे घावट यांच्याशी संपर्क साधून घडलेली हकीकत सांगितली. या घटनेची माहिती खदान पोलिसांना मिळताच पोलीस श्वान पथक व ठसे तज्ज्ञ यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून CCTV footage तपासले असता त्यात दोन चोरटे हे दुचाकीवर आले असल्याचे दिसून आले. पोलीस या CCTV फुटेजच्या आधारे तपास करीत आहेत. या घटनेमुळे व्हीएचबी कॉलनीतील रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.